नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. साकूर पठार भागामध्ये महावितरण विभागाचा गलथान कारभार. रात्रीच्या टायमाला 2-2 तास लाईट बंद, साकूर पठार भाग अंधारात. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये शिंदोडी गावामध्ये 2-3 दिवसापासून रात्रीच्या टायमाला 2-2 तास लाईट मोटरीची बंद केली जात आहे. या त्रासाला शेतकरी कंटाळले आहेत. एकतर शेतकऱ्यांना रात्रीच्या टायमाला झोप येत नाही, पाणी पण भरता येत नाही आणि मोटरसुद्धा चालू करता येत नाही, कारण महावितरण विभाग हे उडवा उडवीची उत्तर देत असतात. सांगतात की कोपरगाववरून फोन आला होता, बाभळेश्वरवरून फोन आला होता, आळेफाटावरून फोन आला होता, डोळासनीवरून फोन आला होता, म्हणून आम्ही तुमच्या भागची लाईट बंद केली आहे. आणि ऐन उन्हाळ्यामध्ये एकतर शेतकऱ्यांच्या मोटारी चालत नाहीत, पाणी कमी पडले आहे, शेतकऱ्यांचा माल वाळून गेला आहे. या गोष्टीचा महावितरण विभागाला विसर पडलेला आहे. ते शेतकरी आहेत का नाहीत हे माहीत नाही, पण शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. मग तुम्ही शेतकऱ्याला मानसिक त्रास द्यायचं का बंद करत नाही? रात्रीच्या वेळेस 2-2 तास लाईट बंद करून ठेवता, शेतकऱ्यांना झोपता येत नाही, पाणीसुद्धा भरता येत नाही, त्यांनी करायचे काय, असा प्रश्न सध्या संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये निर्माण झाला आहे. शिंदोडी हे संगमनेर, राहुरी, पारनेर तालुका या 3 तालुक्याच्या बाँड्रीवर असलेलं गाव आहे. हे एक खेडेगाव आहे. त्यामुळे या गावामध्ये लाईट आहे, पण लाईट थोड्या प्रमाणात चालू असते आणि त्यामध्ये महावितरण ऐन उन्हाळ्याच्या वेळेस 2-2 तास, ते पण मोटारीच्या लाईटच्या टायमाच्या वेळेस बंद करत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी भरता येत नाही, जनावरांना पाणी भरता येत नाही. एकतर पाणी कमी पडलेलं आहे, त्यामध्ये व्होल्टेज येत नाही, मोटर पण चालत नाही. जर यांनी 2 तासानंतर लाईन चालू केल्यानंतर डीपीवरचे फीज उडतात, काही वेळेस प्लग्ज उडतात, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे. ही माहिती खरी आहे, कारण राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह यांनी स्वतः महावितरण ऑफिसशी संपर्क साधला असता त्यांना या गोष्टीची माहिती प्राप्त झाली आहे.
त्यानुसार जे अधिकारी हे काय गुंता करत आहेत त्यांना समज मिळावी, अन्यथा जे महावितरण सबस्टेशन आहे ते बंद करण्यात यावं. जर शेतकऱ्यांना तुम्ही वीज पुरवत नसाल, शेतकऱ्यांकडून वीज बिल घेत असाल आणि त्यांना तुम्हाला वीज देता येत नसेल तर कशाला तुमची महावितरणचे कार्यालय हवे आहे? त्यामुळे महावितरण विभागाने योग्य ती उपाययोजना राबवून शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नये, अन्यथा महाराष्ट्र राज्य ऊर्जा मंत्री यांना निवेदन देण्यात येईल आणि होणारे जे परिणाम आहेत त्याला जबाबदार महावितरण कार्यालय राहील, याची महावितरण विभागाने नोंद घ्यावी. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज ब्युरो रिपोर्ट, साकूर पठार भाग.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.